पांढरा तर म्हणते मी बसणार कापडे बिपडे घेऊन आले.
हा कुठे काय दाखवा तुमचं काय? हा
आता ठेवले की दावले ना काय बिना दावता ठेवलं का? दा ठेवले घरात तुम्ही.
काय म्हणजे काय हे असतं वय असलं. हे बघा नवीन नवीन माल बघा, हे नवीन असं बॉक्स
मग कसलं?
नवीन चेस ड्रेस आणले तर
मधनं का बॉक्स मधनं
अहो बॉक्सातलं का करायचंय? हे बी केल्या बारीचीनच होतं.
का
नाही
हो का? हे बी केल्या बारीचीनच होतं. या बॉक्साला काय करायचंय?
नाही गेल्या बारची नव्हती, नव नव आणले, नव आणले नव सगळ्यांना.
या हे गेल्या बारीचीने आणलं होतं असं. हा का? हं. नवं आणले.
हा मग
हे मेन म्हणजे तीन आयुर्वेदिक कुणा कुणाला आहेत आता ह्यात?
पूजा ताईंना दोन साड्या, ही पूनम ताईंना दोन साड्या आणल्यात मी दोन, आणि हा ड्रेस आणलाय मी निलेश भाऊंला.
होय. हं.
हा बस दोघांना बसते.
बरं असू द्या, बरं असू द्या.
हा
पण मेन म्हणजे पूजाला कोण बसत तेवढं सांगा मला. आयरत काहीच केलं नाही.
आयराचं घेणं देणं नाही ना, मग पूजेचं काय घेणं देणं घेऊन बसला?
हा मी पूजाला बसणार आहे.
अहो तुम्ही एवढे मोठ्या पूजा आहे की तिकडे बसा की कुठं पण
कुठं
बर ए ए
गोट्यात
काय डबरीत बसू का?
ए
गोट्यात बसा की.
नाही नाही गोट्यात बसल.
ए बर ए जाणती माणसं मध्ये आका कोण बसाय सांगते जाणती मा ए जाणती सांगतील ती.
हा कोण बसला? हा हा करा छापा काटा, होऊन जाऊ द्या.
कसला छापा काटा करायचा या?
हा होऊन जाय ना, हे उन्हाळे पाऊस आहे.
ए छापा काटा करायचा नाही. ते काका कुठे गेलं बघू दे मला.
ए
काकाला ओढून काढू नका, काकाला काकाला ओढून काढ.
ए, कुठे? पूजाच करायची नाही. बसली तर मीच बसली नाही, पूजाच करायची नाही.
नाही नाही आम्ही बसणार.
नाही, पूजाच करायची नाही.
काका तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
नाही, पूजाच करायची नाही. नाही नाही, पूजाच करायची नाही.
चला तिकडे ते काका उगा आहे ते सोना.
हा, बाजूला, तसं करायचं नाही, हाताळलं नाही.
चला
बसायला तर मीच बसणार. हा, पूजाला बसून देत नाही मी.
नाही बसवा. हो निलेश दादा हे असलं काय मला सांगा
करायला नाही. ए बर ए बर सांगतो
पप्पा
माणसं सांगतो
जाणत्या माणसाने सांगायचं. हा
पप्पा मम्मी काय म्हणते?
तू थांब.
जाणते हो जाणतं इकडे जावा ते उन्हाळे पावसाळा करा, दगड आणा किलोभर थुका त्याच्यावर.
कोण
मी जाणते आहे बाई.
हा मग कोण आहे नेनती का? हा
कोणी कोणी बसाय नाही आका कोणी बसाय तुझ्या मनानं सांग.
हा को को कोण सांगा?
तुला दोघं बी
असू दे, बसू दे, त्यांचा मान आहे, बसू दे रे.
सगळ्या बायांना विचारू आपण.
कारभारी जरा गडी माग असतो रे जरा.
काय कशाचं कारभार येईन काय अवघड झालंय आता.
कोण बसायला पाहिजे
मला कधीच मान नसतोय, मी एवढा खर्च करून ते यायला त्याच्या काय मी खर्च करतोय, मी मोकळा जाया.
पूजा नाही बसू द्या का? काय काय
बसू दे जरा, असंच त्यांना जरा बसू.
गेम काय काय काय
हा काय बहीण बिन म्हणते ते चोरली ते
नाही नाही, त्यांना बसली तर मला चार दोन आता जाता घालाय. घालणार का?
चार तोळ
कुठं घालायचं थोडं
घालणार का? मग पूजाच करायची नाही, राहू द्या.
माझ्या गा माझ्या गाडीत दहा तोळ सोनं या,
हा मग आणा, चला इथं आणून ठेवा.
शूटिंग मधलं सोनं आहे, शूटिंग मधलं सोनं आहे.
कापडे घेऊन आला हा शूटिंग मधलं तुम्हीच घालून फिरा, मला काय नको सोनं नसलं.
तुमच्या अंगात सोनं घातलं दिसतच नाही.
आणि नाही दिसले अजून मशिकत होत्या काय? मग तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं? मला फक्त सोनं घ्यायचं काम तुमचं.
काय काय भानगड निलेश दादा हे सांगा बरं.
हा
काय अवघड झालंय सगळं.
हा प्रत्येक गोष्टीत आडवं आडवं न पूजेला बसू देतात ना, कापड आता फाडले असते बरं त्यांनी एवढी मोला मागायची. हा काय करायचं?
पूजा असू दे, बसू दे त्यांना, त्याला बसू दे आता.
आणि मी काय म्हणतोय
मग चार तोळे घालायला लावा भावाला, मी गप बसणार. एक शब्द सकट बोलणार नाही. ह्या घरातनं बाहेरच निघत. फक्त चार तोळे सोनं घालायचं.
चार तोळ काय काय हा आता कापडे घाला आता त्यांच्या अंगावची.
चालतंय का? आणखी बाबा वर गेला.
हा
कापडे का नाहीतर घरदारी का, पण मला सोनं करा तरच पूजा करा, नाहीतर मला बसवा.
कुठं आणायचं पैसा ना पैसा.
सोनं घालून काय कुठं मिरवायचंय तुम्हाला?
नाही नाही हो का, मी तुम्हाला दोन इथे होती या. मला तर बसवा नाही. चार तोळे सोनं करा. कुठलं पट्टा इथे करा तुम्ही.
अ बसवा, आम्ही जातो तिकडं फॉरेस्ट मध्ये.
ए आबा कुठे गेला महत्वाचा? ए आबा कुठे गेला महत्वाचा? आबा कुठे गेला?
आबा कुठे? आबा कुठे या?
ए आबा अरे कुठे गेला आबा?
आबा हा दादा इकडं आबा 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 इकडे या.
आबा पळायला कुठं? मग महत्वाच पूजेला बसायचं म्हणते, नवरा कुठं आहे ते आबाला बोलव.
बघा की सगळे लागले
आबा सांगेल त्याच्या हाय सगळं.
ए, काय झालंय काय भांडण झालंय?
ए को- कोणी बसाय नेमकं? ए आबा इकडे कोणी बसाय नेमकं सांग. पूजेला कोणी बसाय नेमकं? तू तू म्हणशील तसं.
बस की तू बस. ए तू बस.
मग ही बायकोला सांग तुझी.
बघा भाऊ भावात काय
ऐ,
ए बस.
नाही.
तुमच्या भावाला बसायचं चार तोळे मला सोनं घालायचं तुम्ही.
ए घालते ते आता असते ते.
गा- चला आताच घाला. मग आता बसायचं नाही, उद्या करू पूजा.
तुझ्या ए तुझ्या ए तुझ्या म्हणण्यानं कोण बसायचं
चला उद्या पूजा करू. हा उद्या पूजा करायची.
आणि त्या बामण काकाला पैसे दिले त्याचं कोण द्यायचं?
आ ते उ- उद्या बी द्या, मला काय घेऊन देणं?
काय त्या बामण काकाचं पैसे द्या आधी.
अ, माझ्याकडे काय तुम्ही खजिना ठेवलाय काय मी पैसे द्याय तुम्हाला?
आणि मग पूजा कोण करणार?
मी करणार.
तुम्हीच पूजा तुम्हीच बसणार सर.
हा मला सगळं येतं, मला सगळं येतं.
एवढ्या
भाऊजी एवढ्या माणसात मला गोंधळू नका. तुम्हाला चार दिवस सोनं घेत असलं तर मला हे करा नाही, पूजाला तुम्ही बसा.
या बघा मला सांगा
ए आबा, ए आबा तू बस.
आया, बाबा, बसा.
ए बस तू बस.
बाहेरच्या बाया पोळ्या करायला बोलावल्या तुम्ही काय काम करू लागले का ह्यांनी?
ए ए बस ए बस ए बसू त्याला.
नाही नाही झोपले होते, आता झोपेतनं बाहेर निघली.
ए ए बसू दे. ए पूजा तिलाच बसू दे, काय अडचण नाही, बसू दे बसू दे.
बसू द्या. मी आलो निलेश दादा मग मी पण चाललो.
हा तुम्हाला आता मी बसायचं म्हणे.
हा
नाही नाही निलेश दादाला बसल्या कसं कुठे कुठे येते त्या बघा आता पाणी दादाला.
बस बस बसू द्या की आता काय होतं त्यांना.
ए तात्या बुरडे कसं आहे की गाडी वळवायला.
हा
ए बरं दोघं पण बसू चला.
जा चल जाऊ जाऊ जाऊ.
ए दोघं पण ए दाजी दोघं पण बसायचं बरोबर आहे.
हा
ए चला दोघं पण बसायचं.
नाही नाही मी एकटे बसल्यावर काय दुखतंय का?
नाही नाही दोघं पण बसायचं.
नाही नाही मी एकटे बसल्यावर काय होतंय?
नाही दोघं पण बसायचं.
एकटे बसल्यावर काय होतंय?
काका नाही
दोघं पण बसायचं.
मग बसायचंच नाही, बसायचंच नाही.
एवढा विधी वागतो का मोठा कालवा करून पूजा करताय आणि बांधताय एवढं मोठमोठ्या लोकांना काय वाटेल?
कापड कापड
लोक म्हणतील फोटो आहे यांचं सगळं, पूजेशिवाय बांधणार नाही ती घर बांधलं.
कुठं बसायचं सांगा.
काका उभं
असंच असतंय, बारक्याला मान नसतंय.
आमच्यात पण असंच आहे, बारक्याने करायचं आणि मोठ्यानं पुढं करायचं असू
मग काय. ए ताईला बोलवा. ए पोरा ए ताईला बोलव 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 तिला. एकटा मोठाकडे कसा बसवायचा?
बोला कोणत्या मनासारखं
बोलवा तिला.
हो काय बोलला
कोणत्या मनासारखं.
गाडी बदलायची सोडून कळत नाही.
काय
ऐ ऐ
टोपी घाला डोक्याला.
डोक्यात टोपी का?
हा स्वतः मागं
ए बस पाया बस बस बस.
ए टोपी आणा मला टोपी.
कशी चकाळल्या बघा, बघ कशी चकाळली.
बसा बसा या.
ए बसली, बसली, बसली.
बस.
बाजरी बाजरी बसली.
पूजेला बसली. ए, शा.
अवघड आहे. पूजेला बसायसाठी एवढा धिंगाणा.
मग आ, माझ्यापेक्षा अवघड आहे.
ए काकाचं ऐका त्यांच्या काकाला बसायला तुमचं ऐकून.
अरे का त्या आबाला टोपी द्यायला का? टोपी आणा एखादी.
पांढरे आणा म्हणजे उलट दिसल.
हा
हे बघा अशा टायमाला कालवा करायचा नसतो.
हा कळलं का काका काय सांगते ना ऐका.
नाही नाही, वास्तविकला चारशे लागतो.
अशा टायमाला कालवा करायचा नसतो.
तुमच्या का
कालवा करताना पूजेला बसायसाठी
तुमच्या मंडळी कुठे आहे?
हा ही
मंडळी तुमच्या टोपी घाला डोक्याला.
झाली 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 झाली
टोपी कुठे आहे?
आणली
आली का साहेब?
आणि किती काय
ती कापड बिपड कुठं आहे ती सासऱ्याला आणली म्हणते ना, पुन्हा आहे का?
आता काय काय काढू नका.
नाही ती पण असते.
हा, तुम्ही
बरं बरं
ती कधी द्यायची असते.
पुन्हा थोड्या
हो चालेल. हा पण ते दाखवा.
हा
मोबाईल आहे, मोबाईल आहे.
दुसरी जोडी बोलवा की.
बोलू का?
हा, बसणार आहे ना, बोला की.
बर बर. ए, पूनम. ए, ये बोल.
अहो लागतंय हाताखाली.
झालं झालं
दादा आले त्यांना आधी पाणी पाणी दे किती ते बंद करा पाणी.
दे पाणी दे, पाणी दे, पाणी दे, दे पाणी दे, पाणी दे.
या, कोण कोण बसते?
दोघांना नको एक जण बसू द्या.
माझा व्हिडिओ.
मा- बाहेर माणसाच्या हाताखाली द्यायला लागतंय.
हा
माणसं आले ती बाहेर द्यायला लागतंय, करायला लागतंय तिथे.
बस की बाया, परत भांडणं करायला बस की.
कशाला बाहेर नाही ती?
आता बसली. ए काला करू नका उगं, शांत बसा.
बरं ठीक आहे. त्या जोडीला बसू द्या बरं का?
हा.
चालते का?
चालतंय.
काही नीट काय शरून नाही ना?
कुणाला येत नाही ते, आम्ही चौघच आहे, आमच्या घरात दुसरं कोण नाही.
ठीक आहे, मग ह्या दोघाला पूजा करू द्या. त्यांची बहीण कुठे आहे?
ठीक.
हां, तुम्ही काय करायचं, ही कळशी डोक्याला घ्यायची बरं का, आणि असं फेरा मारायचं एक बरं का. आणखीन तुम्ही एक कळशी घ्यायची डोक्यावर, त्यांच्यावरच फिरायचं बरं का. आणखी तुम्ही दैवात फुल टाकायचा, आणखीन मागणार दोघं येतील.
आणि देव पण नाही ना फिरवायची, कुठे गेला मग?
थांबा मावशी, ऐकून घ्या फक्त, मी सांगतो. की आधी दैवात फुल टाकायचा, ही दोन कळशी ही घेऊन येणार बरं का.
मग ही माझ्या मागे येणार.
पूजा करा की सगळेच पुन्हा येणार माझ्या सगळ्या घरात सगळे सगळेजण सगळेजण.
अहो आत्ता मला असतो मावशी, गृहप्रवेश असतो. गृहप्रवेशला काय म्हणते माहिती का? आधी गृहप्रवेश लागतो.
आणि मग घरात यायचंय, कळशा घेऊन नंतर घरात यायचंय.
गृहप्रवेश, हां, आधी गृहप्रवेश म्हणजे लक्ष्मी घरात आली पाहिजे. आधी पूजा करून पुन्हा लक्ष्मी काय करायचं? आधी गृहप्रवेशाला लक्ष्मी घरी यायला लागते बरं का. तर फक्त घंटी आहे का?
हा.
घंटी आहे का? घंटी आणा घंटी.
हाय हाय.